आपल्याला सोनं तारण ठेवून कर्ज मिळवणं नक्कीच माहिती आहे, पण आता एका धक्कादायक निर्णयामुळे चांदीवरील कर्ज मिळवण्याची संधी आता खुली झाली आहे. हो, भारतीय रिझर्व्ह बँकेने घेतलेल्या या नवीन पावलांना वित्तीय जगतात एक नवीन वळण आणलं गेलंय आणि याचाच प्रभाव कोणावर होईल हे आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. भारतीय रिझर्व्ह बँकेने सोन्याप्रमाणे चांदीवर देखील कर्ज काढण्यास मंजुरी दिली आहे. आतापर्यंत बँका आणि वित्तीय संस्था फक्त सोन्याच्या तारणावर कर्ज देत होत्या. मात्र आता तुमच्याकडे चांदीचे दागिने किंवा नाणी असतील तर तुम्ही त्यावर देखील कर्ज किंवा फायनान्स कंपन्यांकडून कर्ज घेऊ शकणार आहेत. तर RBIने यासाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून Reserve Bank of India direction 2025 नुसार हे नियम लागू केले गेलेत. मात्र सोनं आणि चांदीचे दागिने तारण ठेवण्यासंदर्भातील नियम सांगण्यात आलेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नियम 1 एप्रिल 2026 पासून लागू करण्यात येणार आहेत. मात्र सोनं आणि चांदीवरील कर्ज कोण देणार? तर व्यापारी बँकांसह स्मॉल फायनान्स आणि प्रादेशिक ग्रामीण बँका, अर्बन आणि ग्रामीण कोऑपरेटिव्ह बँक, ABFC आणि हाऊसिंग फायनान्स कंपन्या कर्ज सोनं आणि चांदीच्या दागिन्यावर कर्ज देऊ शकतात. तर RBIने स्पष्ट केल्यानुसार कर्ज केवळ दागिने, ज्वेलरी किंवा नाण्यांच्या रूपात असलेल्या चांदी किंवा सोन्यावर दिलं जाणार आहे. मात्र गोल्ड ETF किंवा म्युच्युअल फंड युनिट्सवर कर्ज दिलं जाणार नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. तर पुढे असा प्रश्न उभा राहतो की कोणते दागिने तारण ठेवता येणार आहेत? तर सोन्याचे दागिने 1 किलोपर्यंत तारण ठेवता येऊ शकतात, तर चांदीचे दागिने 10 किलोपर्यंत तारण ठेवता येऊ शकतात. मात्र सोन्याची नाणी 50 ग्रॅमपर्यंत तर चांदीची नाणी 500 ग्रॅमपर्यंत तारण ठेवता येऊ शकतात. मात्र या मर्यादेपेक्षा अधिक वजनाच्या दागिन्यावर कर्ज देता येणार नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. तर तुम्हाला पुढे असाही प्रश्न पडला असेल की किती कर्ज मिळणार? तर RBIनं लोन टू व्हॅल्यू निश्चित केली आहे. म्हणजेच 2.5 लाखांपर्यंत 85%, 2.5 लाख ते 5 लाखांपर्यंत 80%, 5 लाखांच्या वरील कर्जासाठी 75% कर्ज मिळणार आहे. म्हणजेच तुमच्याकडे 1 लाख रुपयांची चांदी असेल तर 85,000 रुपयांपर्यंत तुम्हाला कर्ज मिळू शकतं. सोने आणि चांदीची किंमत निश्चित करण्यासाठी किंवा NBFC गेल्या 30 दिवसातील सरासरी क्लोजिंग किमतीला आधार मानतील. तर ही किंमत IBGA किंवा मान्यताप्राप्त कमोडिटी एक्सचेंजनं जारी केलेल्या दरावर आधारित असणार आहे. मात्र जर एखादा कर्जदार कर्जाची परतफेड करू शकला नाही तर त्याचे सोने किंवा चांदीचा लिलाव केला जाणार आहे. बँक पहिल्यांदा ग्राहकाला नोटीसही देणार आहे आणि जर ग्राहकाचा संपर्क होऊ शकला नाही तर सार्वजनिक नोटीस 1 महिन्यासाठी केली जाणार आहे. लिलावाची राखीव किंमत सध्याच्या किमतीच्या 90% कमी नसेल.
जर दोन वेळा लिलाव होऊ शकला नाही तर ती मर्यादा 85% आणली जाईल. जर एखाद्या ग्राहकानं कर्जाची परतफेड केल्यानंतर सोने आणि दागिने परत नेले नाहीत तर 2 वर्षानंतर बँक त्याला अनक्लेम्ड कोलॅटरल जारी करणार आहे. तर मित्रांनो, सोन्यानंतर आता चांदीलाही आर्थिक मूल्य मिळालंय. RBIच्या या निर्णयामुळे लाखो लोकांच्या हातात नवीन संधी आहे. बचत, तारण आणि कर्ज या तिन्ही गोष्टी आता अधिक जवळ आल्यात. तर पाहूयात या नव्या बदलामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला आणि सामान्य नागरिकांना किती फायदा होतोय ते.